नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सवर बारकाईने नजर टाकू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य मूलभूत निर्देशक पाहू. Brookfield Renewable Corp, ticker BEPC. पुनरावलोकन 19 मे 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Brookfield Renewable उपवर्गातील आहे. ग्रीन एनर्जी विश्लेषणात 45 कंपन्या सामील आहेत. हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही अंतिम निर्णय व्हिडिओच्या शेवटी पाहू. कंपनीचा एकूण निकाल आहे 10 पैकी -8 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण -0.5 गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण US मार्केटच्या चौकटीत आम्ही पाहू एकूण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.9 गुण आहे. कंपनीसाठी -8 गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध Brookfield Renewable Corp. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे Brookfield Renewable Corp आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Brookfield Renewable Corp -2.9% बदल दर्शविला. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध -1.1%. हे निश्चितपणे काहीही सिद्ध करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Brookfield Renewable Corp मूल्य $5.39 अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल 62 अब्ज डॉलर्स आहे. Brookfield Renewable 8.656% वाटा आहे. ही उपश्रेणीतील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $1.67 अब्ज आहे. $40 अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. Brookfield Renewable 4.185% आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आम्ही खालील पाहतो. शेअर Brookfield Renewable Corp बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 8.656% आहे. पुस्तक मूल्य 4.185% आहे.
हे बाजार भांडवल संभागापेक्षा 52% कमी आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या संस्थेवर 0.414 अब्ज कर्ज आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण कंपनीच्या भांडवलाच्या 982.9% आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि त्याच्या नफ्यातील शिल्लक 0 आहे. 0च्या उपवर्गातील सरासरीसह उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$190 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किंमतीसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 1.1 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.3 आहे, जी उपवर्गासाठी सरासरीपेक्षा 15% कमी आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किंमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $5,090 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किंमतीसाठी अत्यंत नकारात्मक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -3.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी -13.5% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 9.7% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 2.471% आहे, जे बाजार भांडवल शेअरपेक्षा 250% कमी आहे. ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Brookfield Renewable बहुधा अतिमूल्यांकनाकडे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 2,230,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 637,000 डॉलर्स आहे.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 250.1% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा उणे 0.6 हजार आहे. वजा 64.7 हजार डॉलर्सच्या उपवर्गात सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 21% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण 2107 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 481 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 338% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन पास करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कमी केलेल्या शेअर्सची संख्या 3.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 8.9% आहे. हे एक लहान पिळणे एक संकेत आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 66% पातळी दाखवते Brookfield Renewable. तर उपवर्गात RSI पातळी 14 अंदाजे 65% आहे. संभाव्यतः उपश्रेणी सिक्युरिटीज कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात Brookfield Renewable Corp. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे $29.98 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $33.59 आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 12% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर्सचे टेबल पाहू. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Brookfield Renewable Corp स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. $29.99 वर विक्री ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक 26.64 वर नफा घ्या.
स्टॉप लॉस 33.34 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास 18 जून 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर MNTK मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मूलभूत किंवा संतुलन विरुद्ध ऑर्डर चालू किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.